नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज जर आपण बघितलं तर लातूरच्या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात तुरीचं उत्पादन घेतलं जातं. शेतकऱ्यांना भर खूप साऱ्या ज्या समस्या आहेत त्यांना तोंड द्यावं लागतं. खूप जास्त पाऊस झाला की तुरीची मर होते, तूर पिवळी पडते, फुटवा होत नाही, वाढ होत नाही आणि अशा कंडिशनमध्ये काय होतं, त्यांना हवं तसं उत्पन्न मिळत नाही. परंतु आपल्याकडे आज असे शेतकरी आहेत ज्यांचा आपण तुरीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. तर आपण पाहू शकतो की हा जो तुरीचा प्लॉट आहे एकदम जबरदस्त वाढ झालेली, फुटवा आहे आणि याला फ्लॉवरिंग सुद्धा चालू झालेली आहे. तर ज्यांचा हा प्लॉट आहे आपण त्यांचा प्रथम परिचय करून घेऊया. नमस्कार सर, आपल्या शेतकरी मित्रांना आपलं नाव आणि पत्ता सांगा इथला.
नमस्कार. बालाजी अंबाजी गहार, कव्वा, तालुका लातूर, जिल्हा लातूर.
तुम्ही किती वर्षापासून शेती करता सर?
आता पंचवीस तीस वर्षापासून करतो ना.
म्हणजे पंचवीस तीस वर्षाचा अनुभव शेतीमधला, बरोबर आहे.
अनुभव हो ना.
पूर्ण तूर पीक सुरुवातीपासूनच पाहिलेले तुम्ही. लातूरच्या भागामध्ये महत्वाचं म्हणजे तूर घेतलंच जातं, बरोबर आहे.
पाहिलेला आहे हो, घेतला जात आहे ना.
तुरीमध्ये काय काय समस्या असतात शेतकऱ्यांना?
तुरीमध्ये काय आता अशी दुही आली म्हणा, कीटकनाशक आळी हे ह्याच्या अशा संदर्भामध्ये सारखं सतत फवाऱ्या करत राहावं लागत असते,
हम्म बरं, म्हणजे कंटिन्यू फवारे घ्यावा लागतं त्याच्यासाठी, तुरीच्या पिकासाठी.
घेवंच लागत असते. हां,
बरं, तुरीची वाढ एवढ्या प्रमाणात होते का?
वाढ हो होत असते. छटणी काय खुडणी करत राहावं लागते सतत. दोन तीन वेळेस खुडण्या केलं की डाळा असं फपावतो, उंची वाढती.
फोडणी करायची असते म्हणजे एक छाटणीची पद्धत असते, तुरीचा शेंडा खुडावा लागतो, तो तीन वेळेस केल्यानंतर चांगला पाळा होतो.
छाटणीची पद्धत, शेंडा खोडावा लागतो. तीन वेळेस केल्यानंतर चांगल्या पद्धतीने असं पोषकपणा येतो.
हा बरं, मग तुम्ही किती वेळेस याची खुडणी केली?
आता एक दोन वेळेस केली आम्ही.
दोन वेळेस केली, म्हणजे तरी पण एक वेळेस राहून गेली.
हां, हो ना, हो हो ना.
तरी पण आपण ग्रोथ बघू शकतो, खूप चांगली आहे. पानं सुद्धा आपण ह्याचे बघू शकतो अगदी एवढे. आता पाऊस किती दिवसापासून चालू आहे तुमच्या भागामध्ये?
पाऊस सतत आहे. यावेळेस यावर्षी खाडाच नाही पावसाचा.
खाडाच नाहीये,
हां, दररोज दररोज पाऊस आहे एक.
दररोज पाऊस आहे.
हम्म.
एवढा पाऊस झाल्यानंतर
एवढा पाऊस झाल्यानंतर थोडं तुरच पीक दबल्या जाते, थोडं उघाड राहायला पाहिजे.
दबले जाते, म्हणजे
तर यावर्षी त्याप्रमाणे उघाड जर असती तर ह्याच्यापेक्षा चांगली आली असती,
म्हणजे ह्याच्यापेक्षा अजून कितीतरी पटीने चांगला आला असता.
चांगली आली असती.
म्हणजे कंटिन्युअसली पाऊस चालू आहे.
कंटिन्युअस पाऊस झाला.
आता मागचा जर पिरियड बघितला तर किती दिवसापासून चालू आहे आता सध्याचा?
आता ह्या ह्या नक्षत्रामध्ये ह्या ह्या नक्षत्रामध्ये तर फुल टाईम आहे, पंधरा दिवस
म्हणजे एक पंधरा दिवस झालं कंटिन्यू पाऊस आहे. अशा कंडिशन मध्ये काय होतं की झाडाची मुळी बंद पडते आणि पूर्ण जर प्लॉट बघितले तर पूर्णच्या पूर्ण प्लॉट पिवळे होऊन जातात.
कंटिन्यू पाऊस. हम्म पिवळं होतात पर तरी नाही
पण आपण जर मागं बघितलं तर कुठंच आपल्याला पिवळेपणा दिसत नाही किंवा हे जी ग्रीनरी दिसती असं बाकीचे जिथं केमिकल रासायनिक वापरले त्या प्लॉटमध्ये जाणवतं का?
नाही ना, नाही हो ना. या वर्षी तुमच्या मार्गदर्शनामुळं, तुमच्या वापरल्यामुळं आम्हाला फरक वाटला वाटला.
फरक वाटलाय? बरं बरं, ठीक आहे. मातीमध्ये काही बदल इथं किंवा मग
माती तपासणी आणखीन केली आता यावर्षी.
हा म्हणजे असं वाटतं का काही सुपीक वगैरे झाली माती, मऊ झाली त्याच्यामुळे वापरल्यामुळे?
सुपीक ह्या वर्षी आता चांगलं वाटलं. शेजारी पाजारी देखील म्हणू लागलेत, कोणचा खात वापरला तुम्ही?
हा हा म्हणजे म्हणजे कृषी अमृत वापरले, एस सी टी वैदिकची जी खत औषध आहेत ती वापरली.
तर आम्ही म्हणलं सेंद्रिय खत वापरला, कृषी अमृत वापरला. कार ऊसासाठी देखील कारखान्याचे लोक येऊन बघून चाललेत.
हा,
ती म्हणले कोणचे खत वापरले, तर मी सेंद्रिय वापरला कृषी.
म्हणजे प्लॉट बघितला की शेतकऱ्यांना सरळ फरक जाणवतोय की बाबा इतर प्लॉट आणि या प्लॉट मध्ये.
प्लॉट बघितलं की पालक कारखान्याचे लोक आले देखील त्यांना जाणवलं आला.
हा म्हणजे काय वाटतं, तुम्ही जर हे वापरलं नसतं तर आता जर या पावसाच्या कंडिशन मध्ये या प्लॉटची काय अवस्था असती?
हम्म. आता कमजोर आला असता, कमजोर आला असता.
प्लॉट कमजोर आला असता. आणि सध्या जर बघितलं तर याची फ्लावरिंगची अवस्था आहे, सगळीकडे याला फुलं निघताय.
हो.
या कंडिशन मध्ये स्ट्रेस मध्ये गेला असता तर निश्चितच तुमचं उत्पन्न अर्ध घटलं असतं.
कमी अर्ध घटला असता.
एक साधारणतः किती ॲव्हरेज येतं तुरीला, किती क्विंटल तुमच्या भागामध्ये?
आता दहा क्विंटल बारा क्विंटल येत राहते हमेशा.
बरं,
आता यावर्षी तुमच्या ह्याच्यानं काय येतं बघू वाढ.
नक्कीच नक्की त्याच्यापेक्षा जास्त मिळेल, कारण प्लॉटचं जर मागं बघितलं तर ते आपल्याला सरळ जाणवतंय.
हां हो ना, हो ना, हो हो.
बरं, तुम्हाला ही माहिती कुठून मिळाली होती?
माहिती आमची काय कुलकर्णी साहेबांनी ह्यांनी संदर्भात माने सर ह्यांनी येत राहिले, आमच्या थोरल्या मुलाच्या संपर्कात राहिले.
हा हा
थोरल्या मुलांना म्हणले पप्पा यावेळेस करून बघू सेंद्रिय.
हम्म
हो बाबा तुमच्या मार्गाने चालू म्हणून ह्यांचे मार्गदर्शन घेऊन आम्ही करीत राहिलो.
म्हणजे तुमचे चिरंजीव म्हणजे विशाल सर, जे
विशाल सर
ह्याने स्टार्ट
की पुण्याला असतात, बरोबर?
पुण्याला असतात.
तिथून त्यांनी S C T वैदिकचे जे व्हिडिओ आहेत राम सरचे ते पाहिल्यानंतर माहिती घेतली आणि त्याचा पूर्ण अभ्यास करून मग ठरवलं की बाबा आपल्या शेतात वापरायचे, आणि यांचं मार्गदर्शन तुम्हाला लाभलं.
हां, पाहिल्यानंतर माहिती घेऊन हां ह्या दोघांनी मार्गदर्शन येत राहिले, करू यावर्षी करून बघू म्हणलं, बरंच वाटलं आली चांगलं.
बरं बरं, चालेल चालेल.
ह्याने मिल चार्जर पासून चालू केलं होतं पहिल्यांदा.
सुरुवातीला मिल्क चार्जर वापरला आपण, त्याचा अनुभव तर बघूच.
हां हो हो.
चालेल. आज तुम्ही इतर शेतकरी जे मित्र आहेत तुमच्या भागातले जे केमिकल वापरतात किंवा तूर पिकामध्ये समस्या येतात किंवा इतर पिकामध्ये, त्यांना काय सांगाल?
सांगून आता आपली रिपोर्ट आल्यानंतर हे सगळं.
आपले रिपोर्ट आल्यानंतर इथे या आणि बघून जा उत्पन्न आणि हे सुरुवातीपासूनचे बदल.
हां आता हां या आणि बघून जावा. आम्ही आता कालच एका शेजाऱ्यानं म्हणलं काय वापरला तुम्ही?
हा,
अरे म्हणलं सेंद्रिय वापरला आम्ही, वैदिक वापरलं, सेंद्रिय वापरलं.
वैदिक वापरले.
कारखान्याचे लोक येऊन म्हणून लागलेत काय वापरला म्हणून.
हा हा,
त्यांना सांगितलं आम्ही सेंद्रिय वापरले म्हणून.
बरं
आमच्या मित्र कंपनीला शेजाऱ्याला सर्वालाच आम्ही सांगून आता इथून
बरं बरं.
आम्हाला अनुभव आलाय, तुम्ही बी करून बघा.
एकंदरीत तुम्ही समाधानी आहे वापरल्यानंतर?
आम्ही समाधानी आहे, दुसऱ्याला बी समाधानी करू.
<laughs> बरं बरं.
चला
त्याला त्या प्लॉटवर जाऊ आपण.
आताच आपण आपला तुरीचा अनुभव बघितला. तूर पिकाला तुम्हाला वापरून एकदम छान जबरदस्त फायदा मिळाला.
तुरीचा हो ना.
तुम्ही त्यासोबतच ऊस पिकाला सुद्धा वापर केलाय, बरोबर आहे?
हां, यावर्षी ऊस पिकाला बी केला
कंटिन्युअसली आता सध्या ऊस पिकामध्ये जर बघितलं तर हा खोडवा आहे तुमचा, बरोबर?
खोडवा.
कितव्या वर्षाचा आहे?
आता हे तिसऱ्या वर्षीच आहे.
तिसऱ्या वर्षीचा आहे.
हो ना.
जनरली बघितलं तिसऱ्या वर्षी ॲव्हरेज येत नाही किंवा एवढी वाढ तर होतच नाही, कारण माती पूर्ण रिकामी झालेली असते, बरोबर?
हां, होत नाही. हो ना.
आणि अशा परिस्थितीत अजून संकट म्हणजे निसर्गाचं, पाऊस भरपूर प्रमाणात झालेला आहे.
भरपूर झालं.
आपण साईडला जर बघितलं तर भरपूर पाणी साचलेलं आहे तिथं, आंब्याच्या झाडाची तिथं तळ्यासारखंच वातावरण झालेलं आहे.
हो ना.
बरं, तर याच्यामध्ये बी भरपूर आपल्याला पाणी बघायला मिळते किंवा आपले पाय जर बघितलं तर एवढा चिखल आहे की खाली पाय चाललेत, पाय रोवली चाललेत, बरोबर आहे?
पाणी हो चिखलातच आहे. हो ना. हो.
आता ऊसामध्ये वापरल्यानंतर काय अनुभव जाणवला तुम्हाला?
आता यावर्षी गतवर्षी दोन वेळेस रसायन वापरल्यापेक्षा ह्या वर्षी चांगली रिपोर्ट आले, चांगले वाढ चांगली झाली, पोषकपणा आला आहे.
चांगली. हम्म. गेल्या वर्षी किती ॲव्हरेज निघालं होतं?
गतवर्षी तीस पस्तीस निघालं होतं.
तीस पस्तीस निघालं होतं.
आता यावर्षी चांगल्या पद्धतीचा आहे. तिसरं वर्षीचं खोडवा असून अजून का पद बदल होईल बघू आता तुमच्या ह्याच्यामुळं.
बरं बरं. आता जर कांड्यावर ऊस मोजला तर किती कांड्यावर गेलाय?
पंचवीस कांड्यावर आहे.
पंचवीस कांड्यावर आहे, म्हणजे पंचवीस सव्वीस चोवीस या ॲव्हरेज मध्ये सगळा पूर्ण प्लॉट आहे.
हो ना. हो हो ना.
त्याची जाडी वगैरे बघून काय वाटतं तुम्हाला?
छान वाटलं ह्या गतवर्षीपेक्षा.
म्हणजे गतवर्षीपेक्षा यावर्षी खूप चांगलं दिसतंय, बदल जाणवतोय पूर्णपणे ऊसामध्ये.
हां, छान बदल जाणवते. इतर बघणारे लोक देखील म्हणाले काय वापरलं तुम्ही उसाला,
हा, म्हणजे एकंदरीत प्लॉट स्वतःच रिझल्ट स्वतः सांगायलाय आणि ते आजूबाजूची लगेच प्रतिक्रिया बघून आपल्याला कळतंय.
स्वतः सांगू लागला. हां, आपल्याला शेजारी पाजारी विचारले आहेत ना का कोणचा वापरला खात म्हणून.
हम्म
कारण बाजूचा ऊस तिकडला तर एकदम खराब झालेला दिसायला, पिवळं पडले.
हम्म हम्म होय ना,
म्हणजे आणि याच्यामध्ये सुद्धा आपण जर वरी बघितलं तर बिलकुल म्हणजे पानं हे झालेले नाहीये, पिवळे पडले नाही तर म्हणजे कंटिन्युअसली पाणी साचून मध्ये मुळी बंद आहे पूर्ण, तरी पण पिवळेपणा जाणवत नाहीये.
हो ना, होय ना, नाही नाही हो. यावर्षी पाऊस जास्त असल्यामुळे वापसा मोड नसल्यामुळे देखील चांगल्या पद्धतीने आला.
म्हणजे या परिस्थितीत जरी चांगला आलाय तर मग जर रेग्युलर चांगलं वातावरण राहिल्यावर कसा येईल अजून
हम्म चांगलं वातावरण आहे, थोडं अजून थोडं वाढणार टक्केवारी.
अजून वाढणार याची टक्केवारी.
हां,
ॲव्हरेज एक आता किती निघाल वाटतं या अंदाजे?
आता यावर्षी आम तुमच्या आमच्या रासायनिकपेक्षा पाच टन तर आगाव निघेल तुमचं असं वाटायला गेलं नाही,
कमीत कमी पाच टन तर कुठंच गेलं नाही, बरोबर आहे. तरी आपलं सॉइल चार्जरचं जे ऍप्लिकेशन आहे वगैरे ते बाकी आहे अजून द्यायचं, जे बाकी आहे म्हणजे पावसामुळे देता आलं नाही आपल्याला.
बाकी राहिलेला आणखी पावसामुळं आलंच नाही ना, पावसामुळेच होईना.
हम्म काय वाटतं उसाला वापरून काय फायदा झाला?
अजून
आम्हाला तर यावर्षी छान वाटलं. आता इथून टाट्याने वारल्यानंतर बघू काय होईल ते आणखी.
हम्म
त्याला अजून साईज चार्जर ती सोडायची.
हम्म
बर, म्हणजे अजून पूर्ण शेड्यूल फॉलो झालं नाही, तुम्ही अर्ध्यातच आहे अजूनपर्यंत.
झालेलं नाही ना, अर्ध्या टप्प्यापर्यंत घटल्यानंतर ही पोझिशन आहे.
हा,
कृषी अमृत आणि बाकीचं आपले वैदिकचे प्रोडक्ट एवढंच.
हम्म
म्हणजे फक्त बेसल डोस दिलेला आहे तुम्ही, बाकीचं तुमचं म्हणजे राहिलेलंच आहे बाकी, फक्त वरण भात खाल्लाय ताटातला, अजून पूर्ण ताट वाढलेलं रिकामं झालं.
हो, फक्त बेसल डोस दिला, राहिलेले आहे त्यांना ताटातला राहिलं. हो.
हां.
<laughs> बरं, अं, एक बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगाल?
आता ही सांगू ना आमचा रिपोर्ट बघून आता त्यांना शेजारी पाजाऱ्याला सांगू, मित्र कंपनीला सांगू, त्यांना फलाट आणून दाऊ, आमची पोझिशन बघा, मग नंतर तुम्ही वापर करा.
बरं बरं, चालेल चालेल. जर शेत तुम्हाला जे मार्गदर्शन आहे ते इथं मार्गदर्शन कोण करतं?
काय सर हे सर आणि कुलकर्णी सर करतात आम्हाला.
या कुलकर्णी सर या. जर शेतकरी मित्रांना मटेरियल हवं असेल लातूर तालुक्यामध्ये तर आपल्या शॉपचं नाव आणि ऍड्रेस सांगा, मोबाईल नंबर.
हो ना. हम्म.
म- Mandakini enterprises, Manthale Nagar, market yard, Latur. Mobile number नव्याण्णव तेवीस सत्तर एकाहत्तर डबल झिरो.
तुमचं नाव सांगा.
योगेश कुलकर्णी.
त्यासोबतच आपल्या पूर्ण लातूर जिल्ह्याच्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्याचं काम करतात आपले माने सर. तुमचा परिचय द्या, म्हणजे इतर तालुक्यातील शेतकरी सुद्धा तुमच्याकडून मार्गदर्शन घेऊ शकतील.
माझं नाव प्रशांत माने. अं, माझा मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव झिरो तीन पंचावन्न पन्नास साठ.
धन्यवाद.
धन्यवाद.
हो.